मामा इकडे या
हा? काय ग?
नेमकी लाईट गेली
अर आता रे.
मोटर चालू केली आणि लाईट गेली बघा ना.
काही खरं नाही बा आता हे कांदे आता का भरून व्हायचे बा आता हे?
हा हे बघा लाईटच गेली चला आता घरी जा
हा? चल मला भूक लागली.
हा
तुला भूक लागली का नाही?
हा भूक लागली मला पण
हा ना हे लाईटीचाच खोळंबा इतका डेंजर आहे ना.
हा ना हम्म लगेच लाईट गेली
वायरमॅनला फोन करून पाहायला लागल नाही तर त्या वायरमॅनचा फोन नंबर नाही माझ्याकडं.
हा हम्म.
मामा माझ्या सायकल पातच पडली होती तशीच
कस काय? आता खराब झाली का?
आणि आणि
नाही ना? मम्मी लय मारीन नाही तर तुला भाऊ खराब केल्यावर.
तिथं पाटाला पाणी चालू होतं त्याने धुरी
कस काय पडली होती
मी आधी नाही खेळत होतो आणि ते सायकल डायरेक्ट तिने धक्काच मारला
हा हो
अच्छा तुला लोटून दिलं का? चल.
आणि
माऊली कुठे गेला काय माहिती? शीतल? माऊली? माऊली कुठे?
झोपलाय
झोपलाय का?
हा
माऊली भाऊ! झोपले आता माऊली भाऊ का उठा त्या कडक झोपले माऊली भाऊ तर. माऊली माऊली भाऊ माऊली माऊली माऊली. लय गाढ झोपलाय झोप. जेवला का ग तो?
हा जेवला जेवला
गंगा कुठे गेली?
हा गंगा काय माहिती कुठून जाऊन बसली
हा तुला माहीत नाही?
नाही काम करीत नाही न काहीच नाही तिला दोन तीन शब्द बोलले नाही तर गेली कुठे जाऊन बसली सार सकाळची
हर तिला शोध पहिले कुठं बसली ती.
हा कुठे गेली कुठे बसली ए बाबू आवाज
एक तर तिला राग यायला येतोय कुठं गेली? इकडं पाय ग.
काय बरं कुठे गेली
ए गंगा गंगा
गंगा! कुठं जाऊन बसली?
ओय गंगा गंगा मामा नाही येते इथं गंगा हा चला वरती बघून येऊ.
वर असल बहुतेक.
गंगा
तिला राग लय येत राहतोय माहिती का?
आलाय राग येते मामा किती इथं बसले
अत्या.
किती झालं?
हो रडती वाटत ती.
गंगा काय झालं हं?
हा, आपण आलो म्हणून पाय तिला बोंगा वाचला.
हा जास्तच रडू यायला लागलाय आता ए बाबू सॉरी सॉरी
हानीन बर का तुला वय इकडं.
हानल ती खरंच
काय झालं बाई? अते. त्या बाई.
किती राग आलाय नाकावरच राग आहे direct नाकावर नाकावर
माऊलीच्या वरचा राग आहे हा. माऊलीला सुद्धा एवढा राग येत नाही एवढा राग येतो पुरीला. काय झालं बाई? सांग.
हसायली का रडायली मामीने मारलं
मारलं?
शीतल
काय हो?
तिला कावर मारलं ग?
काय मी कधी मारलो?
आणि ती म्हणती मामीने मारलंय.
नाही नाही ती अहो काहीच काम करत नाही जेवती ताट लोटून देते. तिला म्हणले झाडून झुडून काढतो. मी नाही करणार मी नाही करणार अशी करते. मग अं, मी तिला राग आला मी बोलले मारलं नाही काही.
मारला मामा.
किती चाटणी रे तिची तिच्या घरी नेऊन सोडा बरं ही तुमची भाची काला आणली बरं इड
मारलं मामा
मारलं?
मारलं मारलं मला
ती खोटं बोलत ही पोर.
काय ग खोटं का ती कस काय खोटं बोलाल?
मग मग मी काय खोटं बोलते का? ती बघ कशी दात काढते ती बघ ती बघ.
तू ना खोटं नको बोलू.
तुम्हाला सांगती आणि इकडे दात काढते ती बघ कशी हसते ती बघ. आता रडती
ए, नाटक करू नको खाली ये
आय, हसते ती हा, ते बघ तुम्ही पाहिलं का रडते आणि मग अशी अशी करत होती बघ, ती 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 बघ.
हा?
ती बघ, ती बघ.
हा ना नाटक करते नी
डान्स करते हा ही लय डोंगी हिला हिला तिची तिच्या घरी
चाल.
मला माम मला मारलं मामी
खाली येते काय
मग आता तिला मारू का ए नको नको मारू नको मारू नको
आता जर तू खाली नाही आली मामी खरंच मारतील तुला खाली नाही, पहिलं दांडू फेका खाली
खाली खाली ये. ऐ पोरला नाही लाग करते हिला नेऊन घाला बरं तुमच्या बहिणी वाणीची खेळी
अय माझ्या बहिणी लोक काय म्हणू
पण मामा तुमच्या बहिणीला बोलती ती
हा तशीच ही. तिच्यावर झाली तुमच्या बहिणीवर
खाली ये खाली ये जेवून घे चाल खाली टाक.
नाही ते दांडू फेकायला लावा.
हिला नेऊन घाला बरं
दांडूक फेका खाली
अगं राहू दे तुला जोडीला ठेवले तुला एक तर काम होत नाही नीट म्हणून तिला घेऊन आलो मी इथं.
ती बाई किती खोटं बोलत ती ती किती खोटं बोलत ती.
काय अय गंगा इकडे खाली ये. अगं नाही मार ना खाली ये, खाली ये.
नाही मामी मारतात नाही नाही मारणार खाली.
मी तुला कशाला आणलं इकडे? शाळा शिकायला आणलंय थोडंफार मामीला मदत करू लागायची ना तू.
किती काम करू लागते मी मामीला मामीच काम करत नाही.
काय ग बाई?
पाहिले किती खोटं बोलत खाली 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 येते का?
तुमचं खरं आणि खोटं मला काहीच कळत नाही दोघींच
ती बघ कशी नाचती.
हे बाय तोय खरं वाटत नाही मला.
राहिली.
चल खाली ये चल
ती कशी नाचती
मी मामीला सगळं काम करू लागते मग
चल थोडं काम करू लाग
धर झाड झाड धर धर.
मी नाही सोडत.
ते बाय ते बाय आत्ताच तिने सांगितलं झाडाला आणि तू म्हणती झाडणार नाही
पाहिले ना पाहिले ना कशी कशी कधी ती पाहिले ना
अगं आता थोड्या दिवसांनी तो लग्न करायचंय हा?
मला नाही करायचं लग्न.
एवढी मोठी गोडवी झाली तरी काहीच काम करीत नाही.
आवर ते झाडून घे आणि जेवण करून घे.
घरात घरात झाडू मारलं ना ते यांना झाडू द्या ना बाहेर.
तूच झाड धर.
मी नाही झाडू.
मी स्वयंपाक केला धुणं भांडे केले
आणि तुला काय करायचंय मग काय करायचं तुला?
मला टीव्ही पाहिजे. मी चालली टीव्ही
सारखं टीव्ही पाहती पोर.
अगं सकाळ सकाळ ए बाय अगं तू सकाळी उठल्यापासून आंघोळ करीत नाही तोच टीव्ही चालू करून देते.
दोन्हीची लढाई पाहिली दोन्हीची लढाई पाहिला गेले आता
धर ग तिला धर मी पाहते का आला धर तिला तिला जेवायच नाही तिला नेऊन घाला बरं हिला हिच्या हिच्या घरी हिच्या घरी नेऊन घाला तो हिला नेऊन घाला मला नाही माहिती बरं का.
तिला आहे ना जेवायलाच देऊ नको आज. हा. केलंय ना हा तुला जेवायला देणार नाही तू नाही एक मी ना ताईला फोन करीतो तिला सांगतो हिला घेऊन जाय.
हा हिला घेऊन जा अहो एवढी मोठी पोर झाली हिला काय आलं पाहिजे ना लग्न करायला लागलं आता पुढल्या वर्षी.
मग नाही तू कशी
मी नाही जाणार कुठं.
पण घेतलं मार लावून
जात नाही मी आता ताईलाच बोलून घेतो.
मी नाही जाणार
पाहिले ना पाहिले का हिचं?
हा
आता काय करायचं फोन करा बरं तुमच्या बहिणीला पाहिजे
फोन आण ग फोन आण माझा फोन आण नाही
मी नाही देणार
आणा फोन.
फोन आण लवकर दारुगड नाही मागच्या दारान चाल ग
नाही ना नाही वडा वडा दारू मागचं लावेली.
अरे थांब चाल तू चाल.